आज आम्ही जात आहेत हॉस्पिटलला, जाऊया. काय आज पाऊस वगैरे पण काही नाहीये. आज आपण आलो आहेत कागलला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये. जे प्रायव्हेटमध्ये तर ट्रीटमेंट चालूच आहे, त्यामुळे आता गव्हर्नमेंटमध्ये पण नाव नोंदवायचं होतं आणि रोज जायचं जायचं म्हणून तर जाणंच होत नाही होतं. मग आज आलो आहे. चला, नाव वगैरे घेतात ते डॉक्टर हप्त्यातनं 2च दिवस येतात फक्त, ते एक शुक्रवारी येतात आणि एक मंगळवारी येतात. मग आज आलोय. आजचा कागलचा व्ह्यू, इकडे कार्यक्रम चालू आहे आणि त्यामुळे गर्दी पण खूप आहे. हे आहे बघा कागलचं गव्हर्नमेंट हॉस्पिटल. आज इकडे आलो चेकअपला. हॉस्पिटलला आज काहीतरी कार्यक्रम पण चालू आहे, मग आता आपल्याला जायचं तिकडे. चला, इथे कॅश काढणं चालू आहे बघा. तर मंडळी हॉस्पिटलचं काम झालंय बघा. सकाळी आम्ही गेलेलो 10:30 वाजता आणि 12:30 वाजला, कारण की खूप नंबर होते त्यामुळे खूप उशीर झाला. आता जातो आहेत घरी, पण जाता जाता आलो आहेत कॅफेमध्ये, कारण की भूक लागलेली म्हणून काहीतरी खाऊन जाऊया म्हटलं.
काय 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 घ्यायचं?
परत आपण त्या कॅफेमध्ये आलो जिथे त्या दिवशी परवा आलेलो त्यांनी. Mr Kamble देत आहेत बघा इथे ऑर्डर, काय देत आहेत बघूया आता. काय मागवताय हो?
कॅडबी.
कॅडबी आणि
मावामलाई Ice cream.
नॉर्मल आहे. Okay, इथे आपले ऑर्डर आले आहेत बघा. तर मंडळी आम्ही आलेलो मामीकडे, मामीला बरं नाही म्हणून. आणि हे बघा इथे लावलं सगळ्या भाजी वगैरे, ते वांगे वगैरे आहे. चिकू बघा, आमचा काय करत आहे काय माहित नाही. तिथं इथे लिंबू लागले आहेत. असं हिरवं हिरवं बघू ना मला आमच्या गावाची आठवण येते. मस्त असं हिरवं, म्हणजे लहान वगैरे असता वेळेस शेतात वगैरे जायचो ना तसंच असायचं. आता ते इकडे आल्यानंतर मी बघते ते कोथिंबीर वगैरे बघा कशी लागले. आणि मध्ये काय काय भाजी आहे पण मला काय माहिती नाही काय काय ते नाही. आणि ह्या भाजी काढून देतात बघा, तांदळाची भाजी.
शेवग्याचं झाड चांगले आले तिथे.
आता शेंगा लागतील, फुलं लागालेत ना.
शेवगे.
एका जागी लावले ते बरोबर.
नाही, मध्ये इथे आलेले की त्यांनी तोडले त्यांनी.
तिथली दोन तीन झाडं
शेतीतली, शेतामधली कोथिंबीर काढत आहे आम्रपाली आणि मामी भाजी काढत आहे. पहिल्यांदा शेतामध्ये गेल्या वाटतं. ते बघा, हे बघा कोथिंबीर, हे बघा भाजी, कोथिंबीर थेट शेतातनं
हे बघा कोथिंबीर तोडतो. तुम्हाला कोथिंबीर पाहिजे असेल तर कमेंट करा, आम्ही तुम्हाला
कुरिअर करू.
कुरिअर करूच तर जाणार, खराब होणार ती.
खतरनाक वास यायला.
मस्त कोथिंबीर.
आलोय घरी, पाऊस चालू आहे बघा.
The next day.
हे बघा आई पूजत आहे आमची, शैलेश स्वामीची मम्मी.
मंडळी, आम्ही आता जाणार आहे कोल्हापूरला. घरातलं जरा सामान वगैरे आणायचं होतं, तर मग म्हटलं चला जाऊया डीमार्टला. चला तर
आम्ही जात आहे आता कोल्हापूरला डीमार्टला. डीमार्टला खरेदीसाठी जात आहे आम्ही. हे बघा, गोइंग टू भूर. हे पहा आमचं कोल्हापूर. हे RTO साहेब आहेत बघा. हे बघा कसं आहेत साहेबांचा विषय हार्ड.
त्यानं ब्लॉग बघितला की ओळखत येईल तुला. आता सोन्यासारखा दिवस.
हे बघा, हे बघा ढीग गर्दी, झुडिओला गर्दी ढीग झाल्या बघ. स्टार बाजार, हे बघा Alexa park, Kolhapur Alexa park. आता आलोय
गाडी इथंच कुठं पार्क बघूया बाबा, काय माहिती.
तरी आपण आता आलोय इथं जवळपास डीमार्टला.
उतरा रे, उतरा इथंच उतरा. काय माहिती पुढे पार्किंगला जागा नसते.
डीमार्ट जवळ आलोय आपण.
A few moments later.
चला गर्दी ढीग, डीमार्टला पोहोचलोय आपण आता. चला डीमार्टला पोहोचलोय, गर्दी आहे म्हणून गाडी पुढे घ्या म्हणून सांगत आहेत असं.
आता कशी फिरवून कशी आणणार सांगा.
आम्ही आलोय बघा आता डीमार्टला.
आज गर्दी खूप आहे.
संडे स्पेशल गर्दी बघा, फुल पार्किंग फुल.
चला चला, आपलं सामान घ्यायचं आपण सुरू करूया. इकडे ट्रॉली घेऊन पुढे गेले बघायला. गाईज, इथे आपलं झालंय सामान घेणं, आता बिल करताय. गाईज, झालंय बघा, आता जाऊया घरी. आपली गाडी आली आहे, आता हे ठेवायचं आहे आणि जायचंय घरी. सयाजी हॉटेल इकडे बघा सेल चालू आहे, मग आता इकडे आम्ही आलो आहे.
आम्रपाली आता खरेदी करायला लागल्या बघा सयाजी कट्टा, सयाजी DYP 10 anniversary. हे बघा सयाजीला सेल चालू आहे, मोठाच्या मोठा सेल चालू आहे बघा. गर्दी एवढी गर्दी. आम्रपालीला काय पसंत येणार वाटतं बहुतेक. कोल्हापूरवाल्यासाठी ऑफर चालू आहे बघा इथं, लवकरात लवकर भेट द्या. हे बघा, हे बघा काजू बदलून ड्रायफ्रूट सर्व.
ड्रायफ्रूट अंजीर घ्यायचंय,
अंजीर घेणार आहे आम्रपाली. हे पहा काय घेणार आहे, हे पहा. वाव,
छान आहे ना?
पूर्ण लाकडाच्या वस्तू. धमाका धमाका धमाका.
ठेवायचं नाही.
कोरियन काय तोरण. हे बघा, हे बघा गाईस.
काही चाललोय ना आता घरी.
आम्ही आलोय आता घरी. गाईस, आलोय आपण घरी.